नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री तसेच बारा जुलै दोन हजार चोवीस मध्ये मित्रांनो पंचवीस जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागामध्ये कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. विदर्भामध्ये आज रात्री मध्यरात्री तसेच बारा जुलै रोजी या ठिकाणी नागपूर, अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय अकोला, अकोट, अमरावती, आर्वी, वर्धा या भागामध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये पाहायला मिळतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया, उमरेड या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते मित्रांनो. चंद्रपूर, वणी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. विदर्भातील अकराही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर आपण स्क्रीनवरती बघू शकताय नांदेड, परभणी, हिंगोली या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच जिंतूर, माजलगाव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच नांदेड, अहमदपूर, लातूर, परळी, केज या ठिकाणी कळंब, चौसाळा, भूम, परांडा, वाशी, धाराशिव, तुळजापूर, औसा या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. लातूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, जामखेड, नगर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बारा जुलै रोजी पाहायला मिळतोय. पुणे जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळत आहे मित्रांनो. राहू, शिरूर, श्रीगोंदा, दौंड, सासवड या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नगर जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मित्रांनो मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीमधील जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला इगतपुरी, वाडा या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, जळगाव या ठिकाणी साक्री, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्र या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो भाग बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.